आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाची बुद्धवंदना व धम्मदेशना मातोश्री विहार नगर परभणी दिनांक 9/11/2025 रोजी मातोश्री विहार नगर परभणी ते पूज्य भंते डॉक्टर असीम उत्तम तारा सायडो, पूज्य झेन मास्टर दुसित सिमिंदा जपान, म्यानमार साधना ज्ञानी, म्यानमार भंते सुगत शांती बुद्धगया आणि आंतरराष्ट्रीय भिक्खुनी संघ आदी. अनिता पंडित, गयाबाई भिसे, शांताबाई पैठणे, स्नेहा साळवे, देवशाला गायकवाड, रामा प्रधान, कामिनी देवरे, प्रीती वाघमारे, आशा घोडके, रेखा बनसोडे, हेमा कांबळे, सोनम ढेमरे, दीपिका हत्यांबिरे, ढगेताई, खंदारेताई, काशिनीताई, मनीषा घनसावंत, स्मिता गजभार, सुरेखा खंदारे, कोरडेताई, तांबोळीताई, साळवी काकू, यशोधरा कांबळे, विद्या भोकरे, प्रतीक्षा राऊत, सावंतताई, निशिगंधा सावंत, विशाखा वावळे, वैशाली भराडे आणि प्रिया पैठणे, सुरेखा खंदारे, तक्षशिला महिला मंडळ, शशिकांत साळवे, केशव बनसोडे, मिलिंद देवरे, प्रफुल्ल पैठणे, देवानंद घनसावंत, अशोक वाघमारे, दिलीप खंडारे, प्रकाश ढके, साईस मोडक, काशीद सर, अशोक खंदारे, के. बी. कदम, रमेश खांडेकर, बालाजी कोरडे, टेंबरे सर, विनोद भराडे, अनिल हत्तीअंबिरे, गोपाळ सावंत, सिद्धार्थ सावंत, गोपाळ नाटकर, तुकाराम पैठणे, ज्ञानबा खंदारे, परशुराम पंडित, सुनील वाघमारे, श्रीकांत घनसावंत. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तक्षशिला बुद्धविहार निर्माण विकास समिती परभणी यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मिलिंद देवरे आणि सचिन देशमुख यांनी केले, तर आभार प्रदर्शन काशीद यांनी केलं आहे.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. आज तक्षशिला मातोश्री विहार परभणी येथे आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाचे आगमन झाले, त्याबद्दल मी मातोश्री विहार परिवारातील सर्व सदस्याच्या वतीने त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि विपश्यनाचे महत्त्व त्यांनी आज आम्हाला सांगितले, त्याच्यामुळे आमच्या जीवनामध्ये विपश्यना किती महत्त्वाचे आहे आणि बौद्ध धर्मामध्ये विपश्यनेचं काय महत्त्व आहे याचं ज्ञान त्यांनी आम्हाला या निमित्त दिलं. आणि या कार्यक्रमास परिसरातील सर्व महिला उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित झाले, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय भीम.
आज तक्षशिला बुद्धविहार मातोश्रीनगर येथे आंतरराष्ट्रीय भिक्खू यांनी येऊन एवढी चांगल्या पद्धतीनं धम्मदेशना दिलेली आहे. आमच्या आयुष्यामध्ये आमचं नशीब म्हणावं की आम्ही आज आंतरराष्ट्रीय भिक्खू यांची धम्मदेशना ऐकलेली आहे. परंतु आमच्या सर्व मातोश्रीनगर येथील सर्व बुद्धिस्ट अनुयायांना माझी अशी कळकळीची विनंती आहे की त्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यातलं आपण 50% तर नाही घेऊ शकत किंवा 100% घेऊ शकत नाही, कमीत कमी 5% तरी त्यांनी ते आचरण करावं आणि त्या पद्धतीनं आपल्या धर्माची आणि सर्व अनुयायाची विनंतीनुसार तसं आचरण करावं अशी माझी सर्व धम्मवासियांना कळकळीची विनंती आहे. जय भीम.